शिक्षण हे कुठे मोठ्या शहराची मक्तेदारी नाही, शिक्षणाची मक्तेदारी ग्रामीण भागातूनही निर्माण होऊ शकते. राज्यसभा खासदार उज्ज्वल निकम. चोपडा तालुक्यातील रुखनखेडे येथील आईसाहेब चिंदाबाई निंबाजी पाटील माध्यमिक विद्यालय मासले यांच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने कार्यक्रमाचं उद्घाटन राज्यसभा खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी आमदार कैलास बापू पाटील, रोहित निकम, पीपल्स बँक चेअरमन चंद्रहास गुजराती, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष छनू झेंडू पाटील, चोपडा नगर परिषदेचे माजी गटनेते जीवनभाऊ चौधरी, ॲडव्होकेट घनश्याम पाटील या मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि त्यांचे पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राज्यसभा खासदार तथा कायदे पंडित ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की शिक्षण हे कुठे मोठे शहराचे मक्तेदारी नाही, शिक्षणाची मक्तेदारी ही ग्रामीण भागातूनही निर्माण होऊ शकते आणि इथला मुलगा प्रगत होऊ शकतो. आज आपण पाहू शकतो हे दोन्ही विद्यार्थी सिंधू बाविस्कर, सहाय्यक कृषी अधिकारी वैजापूर संभाजीनगर व दिनेश ठाकूर या दोन्ही विद्यार्थ्यांच्या रूपाला मिळाले आहे. या शाळेतील माजी विद्यार्थी, विविध पदावर असलेले विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींच्या संस्थेच्या वतीने राज्यसभेचे खासदार उज्ज्वल निकम यांच्या हस्ते करण्यात आले आणि माजी विद्यार्थी सिंधू बाविस्कर व दिनेश ठाकूर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की आई वडिलांचे आशीर्वाद हे आम्ही केलेली मेहनत आणि जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर या पदावर पोहोचलो आहोत, याची आम्हाला सार्थ अभिमान आहे. यावेळी तालुक्यातील रौप्य महोत्सवाला राजकीय मंडळी, विविध संस्थेचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सर्व या तालुक्यातील लोकांनी देखील तोंडात बोट घातली पाहिजे. शिक्षण ही कुठे मोठ्या शहराची मक्तेदारी नाही, तर शिक्षणाची मक्तेदारी ही ग्रामीण भागातून देखील निर्माण होऊ शकते आणि इथला मुलगा हा प्रगत होऊ शकतो. हे आज आपण या दोन्ही विद्यार्थी दिनेशच्या आणि सिंधूच्या रूपाने आज आपण बघत आहोत. मासलं कुठे आहे? चोपडा तालुका, जळगाव जिल्हा. आणि मग मी त्यांना विचारलं, तुम्ही माहिती मला का विचारताय? त्यांनी मला उत्तर दिलं की आमच्याकडे CSR fund असतो, हा फंडाची काही मदत असेल. मी आमचे ज्येष्ठ बंधू भाईसाहेबांना सांगितलं की तुम्हाला मासल्यासाठी काय पाहिजे, या रुखनखेड्याच्या शाळेकरता काय पाहिजे. त्यांनी मला सांगितलं की मासल्याकरता ट्यूबलाईट आणि काही गोष्टी त्यांनी स्टेट बँकेने या मासल्या गावात हे लावून दिलेलं आहे. हे जगराप्पा बरोबर आहे का नाही?
अतिरेक्यांशी, गुन्हेगारांशी लढतात, त्यावेळेला गुन्हेगार तुम्हाला घाबरतात, तुम्ही गुन्हेगारांना घाबरतात का? तुम्हाला भीती वाटत नाही का? हा प्रश्न मला दिल्लीला देखील अनेकांनी विचार केला. अरुणभाई, ज्या वेळेला मी राज्यसभेचा खासदार झालो त्यावेळेला माझ्या नावामुळे अनेक लोक मला ओळखत होते, परंतु माझा पहिला परिचय राजकारणाशी तुमचं फार जवळची मैत्री आहे, पण राजकारण हे मला वेगळं वाटत होतं, हे नवीन फील्ड होतं. परंतु काही असो, मी निवडणुकीत मला उभं राहण्यात ठेवण्यात आलं, राहण्याचं करता सांगण्यात आलं. दुर्दैवाने थोड्या मतांनी पडलो. पडल्यानंतर देखील देशाच्या पंतप्रधानांनी